नमस्कार मित्रांनो, आपण एक शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करूया. दहा लाख कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, दोन पर्यायापैकी एक पर्याय निवड, अखेर मोठी मागणी मान्य, जी आर निर्गमित दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस. या संदर्भामध्ये मित्रांनो बातमीचे शीर्षक आहे दहा लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, शासन निर्णय निर्गमित, जाणून घ्या सविस्तर माहिती चे स्पष्टीकरण. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनल मार्फत हार्दिक स्वागत. राज्य कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. राज्य शासनाने दहा लाख सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनुषंगाने अत्यंत एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयासाठी याआधीच जो शासन निर्णय होता तो सुद्धा अधिक्रमित केला आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील सुमारे दहा लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी याचा सरळ फायदा होणार आहे. तो शासन आदेश काय आहे, तो महत्त्वाचा निर्णय काय आहे, या संदर्भामध्ये कोणत्या कर्मचाऱ्यांना कसा आणि केव्हा फायदा होणार आहे या संदर्भातील संपूर्ण स्पष्टीकरण मित्रांनो ह्या व्हिडिओच्या मार्फत करणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ मित्रांनो सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक हमखास पहा. ऍक्टिव्ह एज्युकेशन युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आपल्या कामांची बातमी असल्यामुळे आणि शासन निर्णय असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना अवश्य शेअर करा. चला तर पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. येत्या काळामध्ये लवकरच महाराष्ट्र विधानसभा निवडणूक असणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सरकारी कर्मचारी असतील किंवा सर्वसामान्य असतील यांच्यासाठी वेगवेगळे महत्त्वाचे निर्णय घेण्याचा आता धडाका सुरुवात केली आहे, धडाकेबाज सुरुवात केली आहे आणि आता दररोज नवनवीन शासन निर्णय निर्गमित होणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर राज्य शासनाने राज्यातील महिला कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घे-, घेतलेला आहे आणि हा निर्णय महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचा आहे आणि जो निर्णय आहे की राज्यातील सर्व महिला कर्मचाऱ्यांना निर्णयानुसार किंवा शासन आदेशानुसार वैद्यकीय खर्च प्रतिपूर्ती साठी आता विवाहित महिला कर्मचाऱ्यांना सासू सासरे किंवा आई वडील या दोघांपैकी कोणत्याही एका जोडप्याची निवड वैद्यकीय परिपूर्ती बिलाकरिता करता येणार आहे. आणि असा हा महत्त्वाचा निर्णय शासनाने कालच दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. आणि आपल्याला सर्वांना माहित आहे की वैद्यकीय प्रतिपूर्ती बिलाकरिता आई वडील किंवा सासू सासू सासरे यांची निवड आता महिला कर्मचाऱ्यांना करता येणार आहे. त्यासाठी त्यांना त्यांच्या विभाग प्रमुखाकडे एक अर्ज सादर करावा लागणार आहे आणि त्या अर्जात असे नमूद करावे करणार लागणार आहे की आई वडील किंवा सासू सासरे हे माझ्यावर पूर्णपणे अवलंबून आहेत आणि माझ्या कुटुंबाचा ते एक भाग आहे. असा हा अर्ज केल्यानंतर त्याची संपूर्ण माहिती ही सेवा पुस्तिकेमध्ये नोंद केली जाणार आहे. नोंद केलेल्या माहितीने नंतर जेव्हा केव्हा वैद्यकीय प्रतिकृती देयके सादर करताना ज्या वेळेस वेळ येईल त्या वेळेस सासू सासरे किंवा आई वडील यापैकी कोणाचेही एकाचे नाव असेल अशा वेळेस त्यांना त्यांच्या सासू सासऱ्याकरता किंवा आई वडिलाकरता आता वैद्यकीय देयक त्यांच्या प्रतिकृतीसाठी सुद्धा मिळणार आहेत. असा महत्त्वाचा शासन निर्णय शासनाने घेतला आहे. त्याआधी चौदा ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये रोजी घेतलेल्या संदर्भाला किंवा संदर्भातला शासन निर्णयाला निर्गमित झालेला होता, परंतु तो शासन आदेश आता शासनाने अधिक्रमित केला आहे, म्हणजेच तो बाद केला आहे आणि रद्द केलेला आहे. त्याच्याऐवजी हा शासन निर्णय घेतला आहे आणि आता हा सुधारित शासन निर्णय शासन निर्णय हा महिला कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. आणि म्हणूनच आता महिला कर्मचाऱ्यांना आपल्या विभाग प्रमुखाकडे अर्ज सादर केल्यानंतर या वैद्यकीय प्रतिकृती देयकासाठी जे ऑप्शन महिला कर्मचाऱ्यांना दिले असेल, म्हणजेच जो पर्याय निवडला असेल त्या पर्यायाचे संदर्भाने वैद्यकीय देयकाची प्रतिकृती त्या महिलेच्या कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. असा एक महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेऊन राज्यातील जवळपास नऊ ते दहा लाख महिला कर्मचाऱ्यांसाठी दिलासा दिला आहे. आणि असेच महत्त्वपूर्ण शासन निर्णय आणि बातम्याच्या चॅनलसाठी सबस्क्राईब करा आणि याच शासन निर्णयाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ही निळ्या रेषांना दिसलेली येथे ओपन होत नाही, तर त्यासाठी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाणे आणि तेथून याची पीडीएफ घेणे आणि शासन निर्णय वाचणे. आणि उद्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स पुन्हा भेटूया. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.